नमस्कार, मी निकिता, निकिताज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चना पालक आणि त्यासोबत भटुरे बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण भटुरे बनवायला घेऊया. तर इथे मी मैदा घेतला आहे, त्यामध्ये मीठ, खायचा सोडा, बेकिंग पावडर हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये एक वाटी दही टाकून आपल्याला परत हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घटसर असं मळून घेऊया. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर भटुऱ्याचं कणिक मी घटसर असं मळून घेतलं आहे, त्याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया. इथे कढईमध्ये आपल्याला एक तांब्या पाणी घालायचं आहे. इथे मी एक जुडी पालकाची घेतली आहे. इथे मी फक्त पालकाचे देठ कट करून घेतली आहेत, पालक चिरून वगैरे घेतली नाही. पालक आपण थोड्या वेळासाठी शिजवून घेऊया. तर पालक आपली मस्त अशी शिजली गेली, याला झाऱ्यावरती काढून घेऊ आणि थंड पाणी घालून आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. याने काय होईल, रंग छान येईल पालकाला. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. यामध्ये एक वाटी दही घालू आणि आता आपल्याला मिक्सरचं भांडं लावून याला चालू बंद करून आपल्याला ही पेस्ट काढून घ्यायची आहे. नंतर एका कढईमध्ये तेल घालू. तेल तापलं की त्यामध्ये जिरे छान तडतडली की एक हिरवी मिरची कट करून घातली, अद्रक, बारीक चिरलेला लसूण तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये एक कांदा कट करून घेतला आहे, ते पण तेलामध्ये लालसर रंगावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमच हळद, किचन किंग मसाला, धने पावडर, कांदा लसूण मसाला, पनीर मसाला, एक चमचा लाल तिखट मसाले आपण तेलामध्ये परतून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाले घालू शकता. मसाले मस्त असे परतले गेले की यामध्ये आपल्याला पालक आणि दह्याची पेस्ट घालायची आहे. चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. भाजी शिजायला थोडंसं आपण पाणी घालू आणि झाकण ठेवून आपण थोडा वेळ शिजवून घेऊया. इथे मी चणे रात्रभर भिजत घातले होते. कुकरला 2 सीटी काढून घेतली.
चणे यामध्ये घालू आणि चवीपुरतं मीठ घालून परत हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून थोड्या वेळासाठी शिजून घेतलं. चना पालक मस्त अशी शिजली गेली. वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालू. तयार आहे आपला चना पालक. आता आपण चना पालक सोबत खाण्यासाठी भटुरे बनवून घेऊया. थोडंसं कणिक घेऊन लाटी बनवून घेऊ आणि भटुरे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. भटुरे जास्ती पातळ पण नाही ठेवायचे आणि जास्ती जाड पण नाही ठेवायचे. तर बघू शकता अशा प्रकारे मी इथे लाटून घेतलं आहे. इथे तेल पण गरम करायला ठेवलं होतं. तेल पण मस्त असं तापलं गेलं. यामध्ये भटुरे टाकू आणि तळून घेऊया. तुम्ही बघू शकता भटुरे मस्त असे टम्म फुगले आहेत. याला आता आपण पलटी करून घेऊया आणि थोडं लालसर रंगावर आपल्याला भटुरे तळून घ्यायचे आहेत. तर गरमागरम भटुरे आपले तयार आहेत. आता आपण हे सर्व करायला घेऊया. तर ताटामध्ये मी इथे भटुरे, कांदा, लिंबू आणि चना पालक घेतली आहे. तुम्ही पण या जेवायला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा.